जो काही दुर्घटना या घडतायत क कधीपर्यंत या थांबणार आहेत? पडले आणि मेले आणि यासुद्धा चुका प्रवाशांच्याच काढतात का? प्रवाशांची चूक कशी आहे? चूक रेल्वे प्रशासनाची आहे. रेल्वेच्या फेऱ्या वाढवल्या गेल्या पाहिजेत.
फक्त ते मोठमोठे प्रोजेक्ट दाखवत आहे, पण ते प्रोजेक्ट काय कामाचे जर तुम्ही सामान्य नागरिकांनाच प्रॉपर सुविधा देऊ शकत नाही तर या प्रोजेक्टचा काही उपलब्ध करून फायदा नाही आहे.
पूर्वीच्या काळी लोक युद्धाला जायचे तेव्हा दहा लोक जायचे, आठ लोक परत यायचे, तशी रेल्वेची परिस्थिती झाली.
आज एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. कोपर आणि दिवा रेल्वे स्थानकादरम्यान लोकलमधून पडून जवळपास सहा ते सात प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. गर्दीमुळं हे प्रवासी दरवाजामध्ये लटकलेले होते आणि त्याचवेळी पुष्पक एक्सप्रेस आली. त्या एक्सप्रेसमधल्या प्रवाशाचा धक्का लागला आणि त्यामुळे पाच ते सहा प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला आहे. त्यामुळे प्रवाशांमध्ये एक संतापाची लाट आहे. आम्ही कुठवर असा प्रवास करायचा हा संताप त्यांच्या मनात उसळलेला आहे. आपल्यासोबत काही प्रवासी बोलण्यासोबत आजची घटना घडलेली आहे, अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. आपण सुद्धा रेल्वे प्रवास करता, काय प्रतिक्रिया आपली यावर?
खरं तर ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. कल्याणच्या पुढे गेल्यानंतर प्रवासी अक्षरशः आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करतात. तर कितपर्यंत रेल रेल्वेचा हा जो जो काही दुर्घटना या घडतायत क कधीपर्यंत या थांबणार आहेत? कारण मागच्या अनेक वर्षात आपण बघितलं तर अनेक प्रवासी मरतात आणि अनेक रेल्वे येते, प्रेस कॉन्फरन्स घेते, शोक जतवते आणि विषय तिथे संपवला जातो. परंतु आजही सुद्धा एवढ्या वर्षात एवढ्या दुर्घटना झाल्या तरीही रेल्वेमध्ये काहीच बदल झालेला आपल्याला दिसत नाही. आपण सकाळची वेळ घेतली, संध्याकाळची वेळ घेतली तर अक्षरशः महिला वर्गसुद्धा मोठ्या प्रमाणात दरवाजाला लटकून येत असतो, कारण त्यांच्याकडे परतण्याचा कोणताही पर्याय उरलेला नाही आहे. रेल्वेची सेवा जी आहे ती अत्यंत दुर्दैवी सेवा रेल्वेमार्फत अत्यंत वाईट सेवा पुरवली जात आहे आणि परिस्थिती खूप बिकट आहे. आज जी घटना घडली अशा अनेक घटना या आधीसुद्धा घडल्यात, परंतु रेल्वे यावर काहीच उपाययोजना करत नाही. फक्त आणि फक्त आज त्यांच्या पी आर ओने प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि शोक जतवलं की बाबा एवढे पडले आणि मेले, आणि यातसुद्धा चुका प्रवाशांच्याच काढतात का? प्रवाशांची चूक कशी आहे? चूक रेल्वे प्रशासनाची आहे. रेल्वेच्या फेऱ्या वाढवल्या गेल्या पाहिजेत. जे ॲडिशनल रू रूल टाकतायत त्याचं काम जलद गतीने पूर्ण झालं पाहिजे, जेणेकरून रेल्वेच्या फ्रिक्वेन्स्या वाढल्यानंतर रेल्वे प्रवाशांच्या जी गर्दी आहे त्या गर्दीमध्ये घट होईल. नुसतं रेल्वे स्टेशन बदलून, वंदे भारत चालून, मोठमोठे आश्वासन देऊन हे सुविधा मिळणार नाही आहे नागरिकांना.
नक्कीच
नागरिकांचे हे थांबलं पाहिजे.
रेल्वे रेल्वे प्रवाशांना नक्कीच कुठेतरी यांनी आपला संताप जो आहे तो या माध्यमातून व्यक्त केला आहे. महिला प्रवासी सुद्धा आपल्या सोबत आहेत, महिलांना सुद्धा लटकत प्रवास करावा लागतोय. काय सांगाल, आजची अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे?
आज तर जी घटना घडलेली आहे ती अत्यंत दुःखदायक आहे, कारण की ज्या महिला वर्ग असो पुरुष वर्ग असो, जेव्हा ते घरातून निघतात लोकांना वाटतं की माझ्या आई बहीण सर्व कामाला गेलेले आहेत, पण रात्रीचे संध्याकाळी त्यांचा मृत्यू काय बोलतात बॉडी घरी जाते, त्यांच्यावरती काय बीतत असेल. ॲक्च्युली बघायला गेलं तर हे आत्ताचं नाही आहे, मी स्वतःही सहा सात वर्षापासून ट्रॅव्हलिंग केलेली आहे. अत्यंत आम्हाला असा बाहेर लटकून जावा लागतो, त्यांच्याकडे दुसरा ऑप्शनच नाही आहे, कारण की गाड्यांची इतकी इतकी कमतरता आहे की आम्हाला लटकूनच जावं लागतो. त्याच्यामुळे अनेक दुर्घटना आतापर्यंत खूप घटून गेलेल्या आहेत. हे तर आज आजचीच दाखवलेली गेलेली आहे. ह्याच्या अगोदर कोणी पाय गमवलाय, कोणी हात गमवलाय, कोणी काय केलेलं आहे. पण लोकांचा असा आहे की हातावर पोट आहे, त्यांना जावाच लागतो आणि हे समस्याचा सामना करावाच लागतोय. पण रेल्वे प्रशासन याच्यावरती काहीच करत नाही आहे. फक्त ते मोठमोठे प्रोजेक्ट दाखवत आहे, पण ते प्रोजेक्ट काय कामाचे जर तुम्ही सामान्य नागरिकांनाच प्रॉपर सुविधा देऊ शकत नाही तर या प्रोजेक्टचा काही उपलब्ध करून फायदा नाही आहे. ते प्रोजेक्ट तुम्ही दाखवू नका, पण सामान्य माणसाला प्रॉपर प्रवास करता येईल असे तुम्ही काय सुविधा घेऊन या, तर म्हणजे सामान्य माणूस प्रॉपरली आपल्या घरी सुखरूप पोहोचू शकते, अशी सुविधा तुम्ही देण्यात यावी.
केवळ केवळ आपले मोठमोठे प्रोजेक्ट गरजेचे नाही, तर आपला माणूस जो गेलेला आहे सकाळी कामावर तो घरी सुखरूप परतला पाहिजे, हीच भावना या प्रवाशांची आहे. काय आपलं म्हणणं आहे?
पूर्वीच्या काळी लोक युद्धाला जायचे तेव्हा दहा लोक जायचे, आठ लोक परत यायचे. तशी रेल्वेची परिस्थिती झाली आहे. माणूस सकाळी जाईल तर संध्याकाळी येईल का नाही याची गॅरंटी नाही. आज मी जेव्हापासून रेल्वे प्रवास बघतो, रेल्वे आहेत तसंच आहेत, फक्त खिडक्यांच्या खिडक्यांचे फक्त ग्रिल बदलले आणि खिडकी रेल्वेचा रंग बदलला, बाकी कोणताही बदल नाही आला आहे. म्हणजे तुम्ही हजारो कोटी सगळ्यात जास्त लोक असणारी संस्था असून काय लोकांसाठी आज माणसाचा जीव एवढा, म्हणजे रेल्वेत जातो माणूस तर जीव घेऊन हातावर घेऊन जातो. काय वाईट परिस्थिती कधी बदलणार आहे? हा आज जर अशीच परिस्थिती राहिली तर माणसाने कसं जीवन जगायचं? आज गरीब लोक रेल्वेच्या भरोसावर नोकरी करतो, पोट भरतो, परंतु तेच पोट भरण्याचे त्याचे म्हणजे मृत्यूचं कारण भरतं. तर याच्यावरती कुठेतरी प्रशासनाने विचार केला पाहिजे. आज आपला विकसित देश होत आहे, कुठं विकसित आहे? हा हे विकसित आहे का? रोज सकाळी जायचं आणि संध्याकाळी याची गॅरंटी नाही, मग हे कुठं आलं विकसितपणा?
नक्कीच प्रवाशांमधून प्रचंड संताप व्यक्त होतोय की विकास विकास म्हणजे नेमकं काय म्हणायचं? जर का आम्ही सकाळी घरातून बाहेर पडलेलो असू आणि संध्याकाळी सुखरूप परत येणार नसू तर तो प्रवास काय उपयोगाचा? आणि रेल्वे प्रशासन गेल्या अनेक वर्षांपासून हेच करत आलं आहे, आश्वासनांपलीकडे प्रवाशांचा प्रवास सुखकर झालेला नाही. मध्यंतरी हायकोर्टानं सुद्धा रेल्वे प्रशासनाला झापलं होतं की तुम्ही प्रवाशांना नेताय की जनावरांची वाहतूक करताय. तर आजच्या या घटनेतून पुन्हा एकदा रेल्वेचा नाकर्तेपणा पुन्हा एकदा समोर आलेला आहे. कॅमेरामॅन सिद्धेश हरवटेचा Mayuresh Kadav, Saam T V news, Ambernath.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.